परभणीतून बातमी येते तर परभणीतील आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे. शवविच्छेदनासाठी घाटीमध्ये नेण्यात आलेला आहे. घाटी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आहे. रिपब्लिकन कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात येते. रिपब्लिकन समाजाने महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. तर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रत परभणीत ठेवण्यात आली होती आणि या प्रतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर आंबेडकरी अनुयायी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळालेले होते. दगडफेक करण्यात आली होती, जाळपोळ करण्यात आली होती आणि या दगडफेकीत या दगडफेकी प्रकरणात ताब्यात असलेला जो आरोपी होता, आंदोलक होता, त्याचा मृतदेह सापडलेला आहे. शवविच्छेदनासाठी घाटीमध्ये त्याला नेण्यात आलंय. घाटी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. काय या संदर्भात बातमी आहे?
नक्कीच पहिलं जर बघितलं तर परभणी येथील घटनेमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी तरुणाचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि हा तरुणाचा मृतदेह जो आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये जे आहे ते शवविच्छेदनासाठी आणला होता. मात्र यावेळी त्या ठिकाणी असणारा आंबेडकरी समाज जो आहे तो घाटी बाहेर आला होता. त्या ठिकाणी मोठी घोषणाबाजी जी आहे ती देखील करण्यात आली आणि घाटी परिसरात जे आहे ते आंबेडकरी समाज जो आहे तो एकत्र आला होता आणि आज महाराष्ट्रभरचे हाक देखील आता आंबेडकरी समाजाकडून देण्यात आलेले.
जी जी
पोलिसांनी मारहाणीमध्ये या तरुणाचा मृत्यू झाला असल्याने आता त्या मृतदेहाची पोस्टमार्टम जे आहे ते आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यात व्हावे अशी मागणी जी आहे ते देखील आता आंबेडकरी समाजाकडून करण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.